जैन गुरुकुलच्या शिबिरात 135 जणांचे रक्तदान. प्रारंभी विद्यार्थ्यांनी काढली जनजागृती रॅली. स्काउट गाईडचे उत्कृष्ट स्वागत संचलन. श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान व Shri Digambar Jain Gurukul परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेचे भूतपूर्व सचिव स्वर्गीय श्रीमान भाऊसाहेब गांधी यांच्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून आयोजित 19वे रक्तदान शिबिर जैन गुरुकुल प्रशालेच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाले. यावेळी एकूण 135 जणांनी रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे सचिव मिलिंद फडके, HDFC बँकेचे विजय पाटील, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी ऑनलाईन फसवणूक, मोबाईलद्वारे होणारे गुन्हे व बालकांच्या संरक्षणासाठी good touch and bad touch याविषयी जनजागृतीपर मार्गदर्शन केले. संस्थेचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी यांनी यावेळी स्वतः रक्तदान करू न शकणाऱ्या विद्यार्थ्यांनी पालकांना रक्तदानासाठी प्रेरित केल्याबद्दल कौतुक केले व सर्व रक्तदात्यांचे स्वागत केले व शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. या शिबिरासाठी माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक व समाजसेवी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त सहकार्य केले. यावेळी रक्तदात्यांचा प्रमाणपत्र देऊन प्रातिनिधिक सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या शिबिराच्या जनजागृतीसाठी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढली. त्यांना क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, क्रीडा शिक्षक प्रसन्न काटकर, सुभाष उपासे यांनी मार्गदर्शन केले. स्काउट गाईडच्या उत्कृष्ट संचलनासाठी तृप्ती मानिक शेटे, रोहिता शहा, जितेंद्र कुमार डहाळे आदींनी परिश्रम घेतले. तर RSP स्वयंसेवकांनी मिलिंद खोबरे व तृप्ती दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदात्यांची सेवा केली. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूजा काटकर यांनी केलं, तर मिलिंद खोबरे यांनी आभार मानले. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.